आता याच्यात पहा, हे फांद्या तोडल्यामुळं भाऊ सुनील भाऊ आपला मघाचा विषय, फांद्या तोडल्यामुळं हे बोंड बिलकुल असे लागतच चालले.
हम्म. हा पूर्ण पूर्ण लाईट लागले अंदर.
आता हे पहा, या दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा, त्याच्यानंतर तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस
हे हे खालची फांदी आहे.
चाळीस वीस.
हम्म.
म्हणजे आता पहा वीस बोंड म्हणल्यानंतर याचं जे वजन आहे जनरल पराठीमध्ये ज्याचा शेंडा खुडला नाही, जसं आता ह्या शेंडा खुडला नाही समजा, आता याचं वजन जर चार ग्राम भरत असेल तर हे जे शेंडा खुडलेलं झाड आहे आता याला तेवढेच बोंड आहे आज घडीला समजा, हे बा याला तेवढेच बोंड आहे वीस पंचवीस पर्यंत, उलट याला थोडे जास्त वाटून राहिले बोंड झाला.
पातीची साईज चांगली आहे त्याची.
तर याच्यात काय होते की इथे शे शेंडा खुडून आहे, इथं शेंडा खुडलेला नाही, मजुरांनी समजा सोडून दिला चुकीनं, तर आज ह्या झाडाची ताकद आता कमी पडून राहिली, हे वरतं चाललं.
चुकीने सोडली आहे.
आणि याचं जे आहे याच्यापेक्षा पाच सहा बोंड याला जास्त पण दिसून राहिले, तिथं वीस आहे, तिथं सत्तावीस अठ्ठावीस आहे. आणि सोबत ह्या ताकदीनं आता फुलं निघून राहिले आणि ताकदीनं हे बोंड भरून राहिले.
पातीची क्वालिटी बघ, पातीची क्वालिटी हां, आणि ही साईज
आणि क्वालिटी अशी तेजदार आहे, टवक आहे. दोनमध्ये फरक सांगतो वजनाचा कसा राहील, जो माझा अनुभव. याचं शेंडा खुडला नाही, याच्या बोंडाचं वजन जे आहे ते राहतील यावरेज चार ग्रॅम, आणि याचा शेंडा खुडल्यामुळे याचं वजन राहील पाच ग्रॅम. शेंडा खुडून आहे, वाढफांदी खुडून आहे. तर ही एक पद्धत गळफांदी तोडण्याची खूप चांगली. आणि दुसरं एक गोष्ट म्हणजे खालचा तर माल भरलाच आहे, आता भरणं आहे वरतं, तर शेंडा खुडल्यानंतर आपलं जसं गाई बैल काठावरच्या धुऱ्यावर वगैरे बैल वगैरे शेंडा खाते तर किती लवकर माल भरून येतो ना, मोठं बोंड राहते.
हो खाते. हम्म. हम्म.
तशासारखं याचा शेंडा खुडल्यामुळं आता याचा शेंडा पाय इथून एवढ्या अंतरावरून यांनी खुडलेला आहे. आता याच्यावर पाहतो म्हणलं त्याला काय एक दोन फांद्या आल्या, आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन आणि दोन चार पाच पाती आल्या वरतं, इथून वरतं. याला पाहतो म्हणलं पाय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा दोन्ही तीस म्हणजे पंचवीस तीस बोंड हे वरच्या वर याला लवकर पकड
नाही, पण याच्यात दोष असा राहील का हे जेवढे पात्या वर घेत जाईल तेवढ्या खालच्या सोडत जाईल, त्याचा उपयोग काहीच होणार नाही.
हो सोडत जाईल, गळत जाईल. यास नाही नाही बिलकुल हो
याचा शंभर टक्के उपयोग होईल. याचा उपयोग काय, झाड भलाय तुमचं वाढेल, पण याची पूर्ण जेवढं तुमचं वर पकडन तेवढं खालचं सोडत जाईल, म्हणजे ताकदच नाही पुरणार ना, हे वाढण्यात जाईल सगळी ताकद.
हो सोडत जाईल बिलकुल हो हो वाढण्यात जाईल
त्याच्यामुळे शेंडा जर खुडला त्याचा उपयोग होतोच त्याचा वजनामध्ये पण.
बिलकुल बिलकुल
आणि ह्या वरच्या शेंड्याला दहा बोंड श म्हणजे आरामात येते.
आरामात लागते. म्हणजे असं समजून झाला ना ॲव्हरेजमध्ये की कुठंतरी शेंडा न खुडलेल्या कपाशीपेक्षा खुडलेल्या पराठीला दहा पंधरा बोंड पंचवीस वीस पंचवीस टक्के बोंड हे जास्त लागते.
जास्त येते.
तसंच ज्याच्यापेक्षा वजनानं त्याला पण जास्त वजन येते.
हम्म.
आता हे पूर्ण पूर्ण चित्र जर पाहतो म्हटलं तर आता इकडं पूर्ण हे फक्त इथं खुडाचं राहून गेलं.
ओव्हरऑल ट्वेंटी फाय पर्सेंटच.
<laughs> आता
तो एकच झाड राहिलं
राहिले
इकडे
बाकी
असेल, सुटले असेल,
कुठले
हो, हे मधात
राहते.
असेल दादा इकडे जा. या बरं.
हे एकच झाड आहे.
मजुराच्या हाताने सुटतेस ते आपण.
ते चालता चालता सुटतेच ते, ते ठीक आहे.
या.
आणि फांद्या पंचवीस टक्के सोडल्या आपण, त्याला पन्नास वेळा म्हटलं तर तुम्ही फांद्या सोडू नका,
हो
हम्म.
आता हे बा हे
पण तरी त्या आणि एवढ्या दाटोड्यामध्ये बुडात बोंड लागत नाही.
नाही, आता हे बा इथून गळफांदी इथून तोडून टाकली.
हम्म.
आता हे जर गळफांदी इथून अशी पुढे आली असती मोठी, इकून एक दाटोडा, तिच्या गळफांदीचा दाटोडा, हे गळत.
हम्म. हम्म.
आता मगाशी नाही पाहिला का आपण बोंड किती होते त्या वाडफांदीला? समजा जास्त माल नव्हता त्या वाडफांदीला.
हम्म.
या नाही इकडे. तर याचं आता मस्त बोंड घेत चालले.
एक मिनिट
याच्यात थोडंसं सुधारणा मला असं वाटतं पाटील साहेब,
काका, तुम्ही समोर राहा ना.
हम्म.
हे थोडंसं मांडीला जेव्हा पराठी होती की नाही
साहेब, तुम्ही या इकडं.
हां
तेव्हा जर आपण याला मॅजिक प्लस मारलं असतं
हां
साहेब, तुम्ही समोर राहा ना.
तर अजूनही थोडंसं आवाका हा असा असा आला.
स्पेसिंग स्पेसिंगचं पात्यातलं स्पेसिंग
हा हा हे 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 जे डिस्टन्स आहे ना हे कमी आलं.
साहेब, समोर राहा ना तुम्ही.
कसं आहे, म्हणजे हे जे आपण बोंड खुडले
हे स्पेसिंग
हा
तर ॲव्हरेजमध्ये काही ना काही वीस पंचवीस बोंड किंवा तीस बोंड ॲव्हरेजमध्ये लागू शकते झाडाला.
हो नाही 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 नाही
आपल्याला जास्त बोंड नाही पाहिजे, जास्त खर्च करून जास्त बोंड करून काय करा, आपल्या खिशात तेवढं येऊन नाही राहिलं ते तीन ग्रॅमचं वजन भरते.
नाही हो
जेव्हा आपण मार्चमध्ये किंवा फरवरीमध्ये कापूस वेचतो ना, ते आपल्याला खूप पांढरं शुभ्र दिसते,
हो हो हो
पण वजन नाही राहत.
पण ते जेव्हा पाड्यात जाते तेव्हा तीनच ग्रॅम भरते, तीन साडेतीन ग्रॅम.
हम्म.
बरोबर,
याचं खालपासून वरपर्यंत बोंड सारखंच राहील
सारखं आहे, बिलकुल बरोबर. कारण त्याची शक्ती पूर्ण त्या बोंडामध्येच चालली ना, विनाकारण वाढफांद्या नाही आणि वरचा शेंडा पण
बोंडात.
आता इतका पाऊसही होऊन इथे गळण्याचं प्रमाण कमी आहे.
नाही. हो म्हणजे पातीगळ फुलगळ नाही आहे तेवढी नाही, तेवढी नाही, तेवढी तेवढी नाही.
आता हा आहे पण प्रमाण कमी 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 आहे. आता इथे इकड दुकट आहे.
आणि आणि याच्यात पाना आता हे वाढफांदी नसल्यामुळे हे जे बोंडा अशी मोकळे वाटून राहिले ना,
हो.
मोकळी वाटत नाही.
आणि हे पानं तोडल्या गेल्या,
आणि हे जर पानं जर तोडले तर अजून फायदा होईल, कारण हवा लागेल.
काय.
तो तो प्लॉट पाहिला असताना खरंच छान आहे तो.
ह्या प्रॉब्लेम म्हणजे जसा याचा
अच्छा
म्हणजे टव टव तुम्हाला ते खालची बोंड आहे ना क्लिअर दिसते.
पावसाचा प्रॉब्लेम जो आहे,
अच्छा, म्हणजे हे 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 पान तोडलं तिथं.
हा, हे हे जवळपास सात आठ पानं आहेत.
म्हणजे दहा पानं तोडले समजाचे,
अच्छा, दहा फांदे
हे सात आठ
जेवढ्या फांद्या तेवढे पानं,
पानं. हा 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 हो, ह्या वाडफांदीपाशीचे पान येते ते.
हे हे सात आठ पानं तुटले जाते. हे
खालचं पान जे आहे
हे जे पान हे पान तुटले गेलं की पहा तुम्हाला लाईट मिळते त्या
हम्म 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 हा बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि हवा लागते तेवढी.
हवा सगळ्यात एअर पास होऊन जाते.
बिलकुल.
दीड हजार रुपये एकरी खर्च वाढतो त्याचा.
दीड हजार रुपयात आम्ही वर्कआउट केलं.
कधी पुरते ना मग आपल्याला ते उत्पादनही वाढून आलं ना आपल्याला. तर याच्यामध्ये समजून झालं की आता वाढफांद्या पण कापलेल्या आहे, वरचा शेंडा पण कापलेला आहे आणि बोंड पाहतो म्हटलं तर एक पंधरा वीस बोंडाची सरासरी सध्या आलेली आहे. वरच्या वर पुन्हा पंधरा वीस बोंड पकडले म्हणजे भरपूर झाला.
आपली अपेक्षा तीस बोंडाची.
तीस
तीस बोंड, तीस बोंड, तीना पाचशे पंधरा, एकशे पन्नास ग्रॅम एका झाडाला कापूस. आणि अंतर किती, तीन बाय एक आहे काय?
हो,
तीन बाय एक.
तीन बाय एक म्हणजे समजा चौदा हजार एकरी झाडं
बारा हजार पकडायचे, दोन हजार बाद राहते ते,
बाद जाऊ द्या, बारा हजार झाडं.
हा, बारा हजार पकडले भरपूर झालं.
हां, आणि बारा हजार झाडं गुणीला समजून एका झाडाला बोंड पकडले तीस, तीस गुणीला पाच पंधरा, पंधरा गुणीला बारा जर पाहतो म्हणलं तर पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, अठरा क्विंटलवर उत्पादन जाते.
अठरा क्विंटल.
आपण त्याच्यातही कमी पकडू, पाच सहा क्विंटल कमी जास्त समजा बारा तेरा क्विंटल सर्रास उत्पादन आहे, कमी खर्चात आणि कमी दिवसात पुन्हा.
बाराच क्विंटल कमी खर्चात, कमी
आणि जर याचा शेंडा खुडला नाही तर हे वाढतच जाते. ते म्हणते ना, हरण पळतेच पळते दूध गळतेच गळते, अशासारखं <laughs> खाली माल गळतच जाते, झाड वाढतच जाते.
त्या
आता याला शेंडा खुडल्यामुळं हवा खूप भेटून आली, सूर्यप्रकाश
हम्म.
पण हा भाऊ शेंडा कधी म्हणजे मांदीभर असताना खुलला का?
डायरेक्ट सूर्यप्रकाश. नाही नाही, शेंडा त्यांनी हे ह्या अंतरावर म्हणजे असं छातीच्या अंतरावर अंदाजे पकडा.
आपल्या कमरेच्या वरती समजा त्या पोटाला ज्या
हा
कसं आहे, तुमच्या लागवडीनुसार शेंडा खुडायचा तुम्हाला, म्हणजे ते झाडाच्या उंचीनुसार किंवा तुमचं अंतर जर पाच फुटाचं आहे तर तुमच्या त्या कमरेभरण नाही होणार.
अडीच फूट असलं
तुम्हाला ते झाड कमीत कमी पाच फूट ते साडेपाच फूट वाढू द्यावं लागणार.
तेव्हा कुठला जा मग.
तुम्ही जेव जेवढं तुमचं अंतर त्याच्या हिशोबाने तुमच्या शेंडा खुडण्याचा निर्णय.
आता काही आपले अडीच फुटाच पाहिजे.
काही अडीच फुटाचेच आहे, अडीच फुटावरही चांगले
हो,
त्या संत्र्याच्या बाजूला पूर्ण ते अडीच फुटाचे, ते तीन ते चार एकर तिकडे,
शेंडे खुडले आम्ही, म्हणजे अडीच फुटाचे तर एवढेच असताना शेंडे खुडले.
अरे बापरे, कमरेला.
हो, तरी त्यालाही म्हणजे आता आज पंधरा वीस बोंड आहे,
आणि त्याला याच्यापेक्षा चांगले बोंड आहे.
हो का?
हो हो.
पंधरा वीस बोंड त्याला आहे आणि दहा पंधरा अजून येईल त्याला.
अच्छा अच्छा.
आपण त्याला वीस बावीस बोंडाचीच अपेक्षा केली त्याच्यापासून, तेवढेच बरे बोंड जरी लागले तरी आपल्याला दहा बारा क्विंटल कापूस पिकू शकतो. आता निसर्गानं जर साथ दिली तर, खराब केली नाही तर पुढचं.
आणि हो हो हो.